Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, मी आले त्याच्या दुसऱ्या दिवशीच पाणीचा प्रॉब्लेम झालेला, मी बोलले. तर पाणी आलं नव्हतं, त्याच्यामुळे संध्याकाळी जे जेवण वगैरे बनवलेलं त्याची भांडी वगैरे सगळी तशीच होती, कारण अजिबातच पाणी नव्हतं आणि पाणी जाणार आहे याची काही कल्पनाच नव्हती. त्याच्यामुळे अचानक पाणी गेल्यामुळे सगळा प्रॉब्लेम झालेला. आणि पाणी असतं कायम, त्याच्यामुळे पाणी वगैरे काय भरून ठेवायची गरज पडत नाही, त्यामुळे पाणी भरून ठेवलं नव्हतं आणि असा प्रॉब्लेम झालेला. पाणी फक्त रात्रीचं आलं नव्हतं, पण दुपारी टाकीतलं पाणी संपल्यामुळं काही कळलं पण नव्हतं. आणि दिवसभर म्हणजे 12 वाजता काहीतरी पाणी गेलेलं, पण टाकीत पाणी होतं. तर दुपारपर्यंत सगळी कामं झाली आणि त्याच्यानंतर बघितलंच नाही की पाणी आहे का नाही. पाणी टाकीतलं संपल्यानंतर मोटर चालू केली, त्याच्यानंतर कळालं की पाणी येणार नाही आज म्हणून असा प्रॉब्लेम झाला. तर थोडंसुद्धा पाणी नव्हतं घरात कसलंच, फक्त प्यायचं आणि स्वयंपाकाला वगैरे मी सकाळी हंडे कळशा वगैरे भरलेले त्या होत्या आणि बाकी नव्हतं यूज करायला बाकीचं. तर त्याच्यामुळे सगळी भांडी वगैरे तशीच पडलेली. तर मग मी टॉयलेट बाथरूमसाठी बाजूवाल्यांकडून 2 कळशा घेऊन आलेले. तर त्याच्यामुळे स्वयंपाकाला पाणी होतं म्हणून स्वयंपाक केला, कारण आदल्या दिवशीच आम्ही गावावरून आलेलो आणि तेव्हाच पार्सल आणून खाल्लेलं. मग आज पण पार्सल आणून खाणं काय पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळे मग मी घरी बनवलं जेवण. म्हटलं दररोज दररोज काय आपल्याला पार्सल नाही होणार, आणि जरी पार्सल आणलं तरी पण पाण्याचा तर प्रॉब्लेम असणारच, आपण शेवटी ताट वगैरे काढणारच असं असतं, थोडीफार भांडी तर पडणारच. त्यामुळे स्वयंपाक केला मी, अंड्याचं कालवण केलेलं, भात भाकरी वगैरे सगळं काही केलं होतं. म्हटलं सकाळ तर पाणी येईलच. काय होतं प्रॉब्लेम असा होतो, पाणी नाही आलं तरी, नाही आलं तर 2 दिवस नाही येत, आणि जर आलंच तर एक कमी दाबानं, म्हणजे सांगतात मॅसेजमध्ये की कमी दाबाने येईल पाणी, तेव्हा पाणी येतं. पण कधी पण येतं, रात्रीचं तुम्ही किंवा पहाटेचं कधी येईल सांगू शकत नाही, टायमिंग अजिबात नसतो. त्याच्यामुळे लक्ष ठेवूनच म्हणजे नळ चालू करूनच बसावं लागतं की पाणी कधी येईल. आलं ना, कमी दाबाने येणार असेल असं सांगितलेलं असतं ना, तेव्हा फक्त अर्धा एक तासच पाणी येतं आणि ते पण गढूळ येतं पाणी, कारण काहीतरी काम चालू असल्याशिवाय पाणी बंद केलेलं नसतं. मग गढूळ येतं, मग म्हटलं जाऊ दे, गढूळ तर गढूळ, भांडी वगैरे बाथरूमला वगैरे तरी होऊन जाईल. त्यासाठी मग मी रात्रभर म्हणजे नळ चालू ठेवलेला आणि नेमकं 3 वाजता मला थोडी जाग आली, तर मी उठले होते, पाणी बघितलं तर पाणी काय आलं नव्हतं. जस्ट येऊन झोपले तर लगेच पाण्याचा आवाज आला, तर पाणी आलं. लगेच मी मोटरचं बटन दाबलं, मोटर चालू केली आणि मग बघितलं नळाला, म्हटलं लगेच प्यायचं वगैरे पाणी भरून घ्यावं, तर पाणी गढूळ होतं, त्याच्यामुळे मग मी भरलं नाही आणि मग मोटर चालू करून झोपले. परत मग 5 वाजता उठले तर टाकी काही भरलेली नव्हती, तरी पण मी 5 वाजता मोटर बंद केली. म्हटलं गढूळ पाणी पण जास्त टाकीमध्ये भरून काय उपयोग नाही, टाकीवरची खराबच होते, जो गाळ असतो तो थराला जाऊन बसतो त्याच्या टाकीच्या. त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे, थोडंफार यूज करण्यापुरतं तर झालं आहे, त्यामुळे मग बंद केली 5ला. त्याच्यानंतर परत मी झोपले. असं रात्रभर म्हणजे माझी झोप उठ चालूच होती, त्याच्यामुळे आत्ता काय माझी झोप झाली नाही. नंतर मी 7 वाजता परत उठले आणि लगेच मोटर चालू केली. म्हटलं बघावं तर पाणी आहे का, तर पाणी होतं, पण तरीसुद्धा थोडंसं गडूळच होतं. पण मी थोडंसं एकच कळशी भरली ते पाणी आणि लगेच 7:30ला पाणी गेलं आणि परत पाणी लवकर आलं नव्हतं. I think 4 वाजता आलं पाणी. तर तेव्हा पण पाणी नव्हतं, पण टाकी मी भरून ठेवलेली लवकर उठून, म्हणून सगळ्यांना पाणी झालं. आणि दरवेळेस असंच होतं. मी पहिल्या रूममध्ये पण होते ना, तर तिथं दुसरं कोणी लक्ष द्यायचं नाही. मी ग्राउंड फ्लोअरला होते, त्याच्यामुळे मलाच सगळं बघावं लागायचं. मीच मोटर वगैरे चालू करून माझीच झोप मोड हे होऊन मीच सगळं करायचे. आणि इथं पण तेच झालं आहे, मलाच मोटर चालू करावी लागते, मलाच त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. सगळीकडं बिलं वगैरे काय काय येतात ते प्रत्येकाची प्रत्येकाला द्यावी लागतात. तर ग्राउंड फ्लोअरला राहिलं ना की असा तोटा असतो, तोटा म्हणलं तरी चालेल, कारण आपल्याला सगळं बघावं लागतं. मला सगळं तिकडचं बघावं लागायचं. मग ग्राउंड फ्लोअरची टाकी, वरची टाकी भरली, नंतर मोटर बंद करणे, चालू करणे, हे सगळं मला बघावं लागायचं. इथं कसं आहे, ग्राउंड फ्लोअरची टाकी नाही आहे, आहे पण ती यूज करत नाहीत पहिल्यापासूनच, त्याच्यामुळे ती बंदच आहे. त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झालेला. नाही तर ग्राउंड फ्लोअरची एकदा टाकी भरली ना, असं कधी अचानक पाणी गेलं तरी आपल्याला फक्त बाहेरच्या यूजसाठी ते पाणी यूज करता येतं, जरी जेवणासाठी वगैरे नाही केलं तरी. पण इथे ते नसल्यामुळे टाकी भरत नसल्यामुळे ना खूप प्रॉब्लेम झाला होता. एक बूंदसुद्धा पाणी नव्हतं. अक्षरशः मी शेजाऱ्यांकडून दोन्ही घरातून दोन एक एक कळशा अशा आणल्या होत्या पाणी. तर असे हाल झाले होते गावाकडून आले आले आमचे. तर तीच आता भांडी रात्रीची जेवणाची वगैरे जे काय असतील, किचनसुद्धा क्लीन केला नव्हता कारण पाणीच नव्हतं. तर तीच आता भांडी एवढी बेसिंग भरले बघा भांड्याने, एवढी भांडी आता मी घासायला घेतलीत उठल्या उठल्या. आणि शिवाय यांचा टिफिन पण आता बनवायचा आहे. तर मग म्हटलं आधी किचन वगैरे साफ केल्याशिवाय तर काही बनवू शकत नाही. मग आता घेतलेत पहिल्यांदा भांडी घासायला, अजून गॅस वगैरे पण क्लीन करायचा बाकी आहे. तर त्याच्यानंतर भांडी वगैरे घासून लगेच टिफिन बनवायला घेतला. तर आज टिफिनला बनवणार होते मी शिमला मिरची. काल शिमला मिरची घेऊन आलेले इथल्या मार्केटमधून, म्हणजे गाळ्यातून. तर गाळ्यात थोडं महाग भेटतं, पण अर्जंटमध्ये मी बाजारात गेले नव्हते, त्याच्यामुळे मग गाळ्यातून घ्यावं लागलं. 5 रुपये एक्स्ट्रा घेतात. तर मग शिमला मिरची घेऊन आले आणि भरलेली शिमला मिरची करणार होते, तर तीच करायला घेतली. तर एकदम सोपी आणि लगेच होऊन जाते आणि खूप टेस्टी पण होते, छान होते. आणि ह्यांना पण खूप आवडलेली. ते घरी आल्यावर म्हणले की आज शिमला मिरची चांगली झालेली. तर त्याची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओला टाकलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. नक्की बघा आणि आवडली तर नक्की लाईक पण करा आणि ट्राय पण करून बघा. अशा पद्धतीने शिमला मिरची सेम भरल्या वांग्यागतच होते, खूप छान होते. तर ही बघा टिफिनमध्ये भरली आहे. तर इथे बघा आदिराजनं मला हे मलाई घ्यायला लावलेली.
कसं आहे?
गाणं.
मग घ्यायला कशाला लावलं? तर मी कपडे धुवत होते. कपडे धुता धुता आदिराज चल बाहेर चल बाहेर करून मला मलाई घ्यायला लावली आणि खाल्ली पण नाही बघा, असं करतात. तर इथं आराध्यानं हे कपाट सगळं स्वच्छ करून ठेवलं होतं. तिला म्हटलेलं जरा कपाट व्यवस्थित लाव, इकडं तिकडं वस्तू पडलेल्या. तर मी कपडे धुवतोपर्यंत तिनं हे सगळं व्यवस्थित बघा ठेवलं आहे आणि झाडू पण मारलेला तिनेच. आणि मी लादी पुसायला पाणी घेतलेलं, तर ती कपाट वगैरे व्यवस्थित ठेवत होती बाहेर बघा इथं कपाटात कपड्यांच्या घड्या घालून ठेवत होती. मग मी लादीचं पाणी तसंच तिथं बादली ठेवली आणि कपडे धुवायला गेले. तर मी कपडे धुवतोपर्यंत तिनं लादी पण म्हणजे पुसून घेतलेली. तर वाजले आहेत 12:30 आणि माझं सगळं काम झालं आता, फक्त देवपूजा राहिली, कारण आत्ता आंघोळ केली आहे. तर गरम एवढं होतंय की आंघोळ डबल करावी लागते, त्याच्यामुळं ना आज सगळं काम केलंय नंतर आंघोळ केली. तर आता आंघोळ झाली आहे, आता करायची देवपूजा. तर जाऊ दे, एवढा लेट पण काय करणार ना, आंघोळ केल्याशिवाय देवपूजा करू शकत नाही. आणि गरम तर एवढं भयंकर होतंय, डबल डबल कपडे चेंज करावे लागतात, त्यामुळं सकाळी वेगळी, परत दुपारी कपडे वगैरे धुतल्यानंतर घामानं सगळे ओलं होतंय, मग परत वेगळे असं होतंय. त्याच्यामुळं आज सगळं काम केलंय आणि आत्ता आंघोळ केली थंड पाण्यानं, सगळ्यांनीच थंड पाण्याने आंघोळ केले. आणि आता कपडे धुवून लावलेत मशीनला सुकायला. तर आता देवपूजा करून घेते. त्या दोघांचा अभ्यास चाललाय, तुम्हाला दाखवते. हा आले आले मी, थांब थांब. किचन सगळं आवरलेलं आहे. त्याच्यानंतर देवपूजा राहिली. इथं कपडे वगैरे, तिथले कपडे घड्या घालून ठेवायचे या बॅगेतली वगैरे, नवीन आहे ती बॅगेत कपडे, त्याच्यामुळे ते अजून ठेवले नाहीत, कपाटात व्यवस्थित ठेवायचे. तर आराध्यानं ना सगळं क्लीन केलंय हे, आदिराजनं आणि आराध्यानं सगळा पसारा ठेवला इकडचा व्यवस्थित, आणि दोघं अभ्यास करायला बसले. बाबू पेन्सिल तोंडात नाही टाकायची, काढ. नाही नाही लागती तशी. तर आता आज पण पाणी नाही बहुतेक, कारण सकाळी 8 वाजता मी पाय प्यायचा एक हंडा भरलाय. थोडं गढूळच पाणी आहे नॉर्मल थोडंसं, त्याच्यामुळे थोडं इथं जमल तेवढं भरून ठेवलंय पाणी. तर इथं बघा, ते वाईट बादली दिसतच असेल कसलं पाणी आहे, असं पाणी येतं या. तर ते तसलं तर तसलं, काल कसलंच पाणी नव्हतं, त्याच्यामुळं पाणीची किंमत कळाली. म्हणजे कसलं म्हणजे कसलंच नव्हतं पाणी. मी इथं शेजारच्यांकडून 2 कळशा आणलेल्या, त्याच्यामुळं थोडंसं झालं.
तर आम्ही गेलो होतो आराध्याला ना आधीला कपडे घ्यायला, कारण तुम्हाला तर माहिती आहे की आम्ही अचानक आलो, त्याच्यामुळे कपडे थोडीच घेऊन आलेलो आणि कपडे तिकडेच गावाला राहिले, त्याच्यामुळे ह्यांना इथं घालायला कपडे नव्हती रेग्युलर यूजसाठी.
दाखवू का तुम्हाला?
तर आधी तर घालून पण बसला बघा, हा टी शर्ट त्याला बनेन आणले आणि पॅन्ट. तर काय काय आणले आता हे मी नंतर दाखवेन. तर आता वाजले 7:30, मला करायचा आहे स्वयंपाक. तर जस्ट आम्ही आलो आणि गरम तर एवढं होतंय, गरम खूप होतंय.
मी दाखवते की आई. मम्मी, अजून पेन आणला मोठी अशी कपडे.
सर मागं.
अजून मम्मी.
तर हा एक टी शर्ट आणला आराध्याला, म्हणजे घरी वापरायला फक्त कपडे नव्हती, त्यामुळं आणाय गेलेलो आम्ही. अशी पण आराध्याला नव्हती, खूप खराबच झालेली तिची. आणि गावी ठेवली, म्हणजे गावीच ठेवणार होते मी ती कपडे, कारण गावाला तर एवढी खराब कपडे करते ना आराध्या, एवढी घाण करते ना की ती निघत पण नाहीत. आणि गावाला गेल्यानंतर कपडे लय खराब होतात, मग ती तिकडंच ठेवलेली बरे असतात. म्हणून मग आता तिला घ्यायचीच होती अशी ना तशी पावसाच्या आधी, मग घेतली. तर हा एक टी शर्ट घेतला आहे, हा कलर तिला आवडला म्हणून. तर फ्रॉक दाखव आराध्या. तर तिला ना असे क्रॉप टॉप वगैरे आवडत नाही. तिथं तो म्हणत होता, माझ्या ओळखीचाच आहे तो दुकानदार, तिथूनच आम्ही घेतो, क्रॉप टॉप वगैरे घ्या तिला. तर नको म्हणली ती, कारण तिला पोट उघडा राहिलं की आवडत नाही अजिबात. त्याच्यामुळे ती क्रॉप टॉप असं घागरा ती आता घालत नाही, नको नको म्हणते, माझं पोट उघडं दिसतं.
मला टोचतं म्हणून मी नाही.
हां, तर येल्लो कलर घेतलाय. अशीच पिंक कलरची पण आहे, पण पिंक नाही घेतला, येल्लो कलर हा आता चेंज घेतला थोडासा. तर ही एक फ्रॉक घेतली आहे. पॅन्ट दाखव. तर लहान मुलांची पण कपडे एवढी महाग भेटतात ना, बापरे, नॉर्मल घ्यायची म्हटली तरी. तर ही एक पॅन्ट घेतली तिला रेग्युलर यूजसाठीच ही पण.
मला अजून काही नाही घेतलं, एवढं तिला सामान घेतलं.
आणि आराध्याचा हा शर्ट घेतला. उठ, उठून उभी राहा, इकडे घे.
हा शर्ट आणि हा पॅन्ट.
हा शर्ट एक घेतलाय आणि ही लेगिन्स घेतली अँकल लेंथ. तर आज तिनं घातलंय ते, तर लगेच त्याला डाग पण पाडले आंब्याचे. तिला कपडेच व्यवस्थित टिकत नाही, ती नुसती घाण करते कपडे. तर ही एक आधीला पॅन्ट घेतली फुल. त्याच्यानंतर ही वाली एक हाफ घेतली आहे आत्ता गरमीमध्ये घालायला.
अजून
अजून ही एक हाफ घेतली आणि त्याच्यानंतर एक छान असं बनेन ब्लॅक कलरचं जे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं ते घेतले. तर अशी शॉपिंग थोडीशी केली आहे आणि खूप वेळ झालेला आणि पावसाचं वातावरण झालेलं, त्यामुळे मग माझ्यासाठी वगैरे मी काहीच नाही घेतलं, ह्यांच्यासाठी जे अर्जंट होतं ते घेतलं आणि लगेच आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर मग भाजी आणायला गेले मी, तर भाजी पण थोडीफार घेऊन आले. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.